आनंदी, कशी होती मूवी? आवडली ना तुला? मस्त होती का नाही बरं?
हो जगदीशजी, पिक्चर तर लय चांगला होता बाप्पा, लयच मस्त होता. त्याच्या पहिले कधीच नाही आली नाही मी टॉकीजमध्ये, कधीच नाही, कधीच मी टॉकीज पाहिली नाही. घरीच असं टीव्हीवर पाहिलं बा पिक्चर, पण टॉकीजमध्ये पहिल्यांदा आली बाप्पा मी. बाप्पा काय मोठी टीव्ही आहे बाप्पा अंदर, काय मोठी टीव्ही आहे, किती मोठे मोठे चित्र दिसतात आणि किती आवाज आवाज किती जोराने येते.
हो हो.
आनंदी, चाल ना घरी, उशीर झाला ना आपल्याला, अंधार पडायच्या पहिले घरी बी जायचं आहे ना, चाल ना लवकर. आई माय हो, घरी जा लागेल लवकर अंधार पडायच्या पहिले. जगदीशजी, आता सोडून द्या आम्हाला आता आमच्या घरी. आता जातो पा आम्ही, आता पा अंधारी पडू राहिला, उशीर होऊ राहिला, घरी झाले. जातो मग, अंधार पडायच्या पहिले जा लागेल, पहिलेच त्याला उशीर झाला.
अरे पहिले रेस्टॉरंटमध्ये काही खाऊ पिऊ थोडंसं, मग तुम्हाला सोडून देतो मी.
नाही नाही बाप्पा, खातपीत नाही आम्ही काही, आम्हाला सोडून द्या बाप्पा, लय उशीर होऊ राहिला. पा बरं किती टाईम झाला, लय टाईम झाला, आम्हाला सोडून द्या, आम्ही जातो. नाही ताई घरी वाट पाहत बशीन म्हणून कुठे गेली कुठे गेली. कंचन बी आहे ना माझ्यासोबत, कंचनची आई वाट पाहत असेल.
अरे डॉक्टर जगदीश, जगदीश डॉक्टर जगदीशच आहे ना?
कोण? अरे दीपक, तू लय दिवसानं भेटला गड्या. कसा काय येणं झालं?
काही नाही बा, बायकोला आणलं पिक्चर पाहिले.
कविता वहिनी प्यायला का सोबत?
अरे यार बायकायचं तुला तर माहीतच आहे. हां, काही झाले घुमायला नाही, फिरायला नाही, इकडे नाही तिकडे नाही. खूप दिवसाची म्हणत होती मूवी पाहायला चला, मूवी पाहायला चला, कुठं घुमायला नेत नाही नेत नाही, म्हणून घेऊन आलो बुवा आता.
अरे आता बायकायचं बी मन होत असेल ना, मूवी पाहिले जाऊ, इकडे घुमायला जाऊ, तिकडे जाऊ, घरातले कामं कामं, त्यांनी थोडंसं घुमा फिरा वाटते. आपण नाही आले पाहिजे सुट्टीच्या दिवशी टायमाटून टाईम काढून घुमा फिरायले, नाही?
हो हो. कोण आहे? डॉक्टर रजनी आहे का?
नाही, डॉक्टर रजनी नाही आहे. ही माझी फिओन्सी आहे ना, आमचं लग्न होणार आहे. आनंदी आहे.
नमस्कार वहिनी, नमस्कार.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
आनंदी, यायला ओळखत नसेल तू, पण माझी वहिनी नाही का, मोहिनी वहिनी, त्यांचे भाऊ आहे. सगळे नाही आहे, मानलेले आहे, पण सगळेपेक्षा जास्त आहे.
मोहिनी ताईचे भाऊ आहे का?
हो हो, मोहिनी ताईचे भाऊ आहे.
मग नाही भाऊ झाले. नमस्कार भाऊ. कोणाला आणलं होतं? वहिनीला आणलं का मूवी पाहिले?
हो हो, वहिनीला आणलं.
वहिनी कुठे आहे तर मग?
आहे ना ते तिकडे बसलेली आहे. जातो मग मी तिच्याजवळ, ती वाट पाहत अशी नाही वाली म्हणून कुठे गेली तर.
हो, जाय जाय जाय, वहिनी जोड जाय.
या ना कधी दोघं जण घरी. हां, येतच नाही तू तर, येणंच सोडलं तू ना.
नाही, येईन ना आता. आता लग्न झालं की दोघं जोड्यानंच येऊ घरी.
हो हो, या या या. चल मी निघतो, कसं ते वाट पाहत अशी नाही वाली.
हो हो, जाय जाय जाय, कविता वहिनी वाट पाहत असेल. आणि कविता वहिनी नमस्कार म्हणशील.
हो हो हो.
लय चांगला स्वभाव या पोराचा नाही? बापा रे, हे काऊन रागात दिसू राहिली? पाहिलं ते आता तर चांगली होती, चांगली बोलली, आता काय झालं आनंदीले? एकदमच रागात दिसू राहिली. काय झालं काय माहीत बापा. काही बोललो गेलो का मी? काय राग आला इले? काय झालं काय माहीत.
हो, पोरगा तर चांगला आहे, ते सर सोडा तुम्ही, पण एक गोष्ट सांगा मला तुम्ही.
काय सांगू, काय झालं?
जाणू आता माझ्यासमोर नाटक नका करू, जास्त नाटक नका करू, मला नाटक बिलकुल नाही आवडत.
काय काही नाटक तर नाही करत आहे? काय झालं तर?
हे डॉक्टर रजनी कोण आहे? कोण आहे डॉक्टर रजनी? आणि ते भाऊ एकदम कसे काय म्हणत होते, कोण आहे डॉक्टर रजनी आहे का म्हणते, कोण आहे डॉक्टर रजनी?
<laughs> अरे डॉक्टर रजनी, अरे ते माझ्या हॉस्पिटलमध्ये माझ्यासोबतच आहे डॉक्टर, मैत्रीण आहे माझी, चांगली मैत्रीण आहे, आम्ही मस्त चांगले फ्रेंड आहो आम्ही.
फ्रेंड का गर्लफ्रेंड?
अरे आनंदी, काही बोलू राहिली का? गर्लफ्रेंड काही अशी गर्लफ्रेंड असती तुझ्या संग लग्न केलं असतं का? नाही नाही नाही, अशीच फ्रेंड आहे ते, आम्ही असंच फ्रेंड आहोत.
मी ना तुमच्यापासून एक गोष्ट लपवली होती तर तुम्ही ना किती तमाशे केले होते. माझं खोटी बोलली नसन तसं, आणि आता मापासून कसं लपवलं तुम्ही ना? कशी गोष्ट लपवली?
अरे लपवायचं काय त्याच्यामध्ये? ते काही माझी गर्लफ्रेंड थोडी नाही, ते तर माझी फ्रेंड आहे अशीच, आम्ही चांगले फ्रेंड आहोत, बस एवढंच.
हां, फ्रेंड आहे. फ्रेंडले का मग तुम्ही पिक्चर गिक्चर पाहिले आणता का? ते भाऊ कसे म्हणत होते डॉक्टर रजनी आहे का सोबत? पहिले त्या भाऊनं पाहिलं असेल तुम्हाला कुठं दोघाईले घुमताना फिरताना, म्हणूनच म्हटलं ना, म्हणूनच म्हटलं ना, असंच म्हटलं का?
काय आनंदी, कुठची गोष्ट कुठे घेऊन चालली तू? असं काही नाही आहे, काही नाही असं.
असं नाही आहे मग कसं आहे सांगा मला, कसं आहे सांगा.
कंचन, तुम्ही समजून सांगा बरं इले, आनंदीले तुम्ही सांगा समजून. आता एक पोरगा आणि पोरगी का फ्रेंड नाही असू शकत का? हां, नॉर्मल फ्रेंड नाही असू शकत का? असं आहे का की पोरगी फ्रेंड आहे तर का गर्लफ्रेंडच असेल का? सांगा बरं समजून.
आनंदी बरोबर म्हणत आहे जिजाजी, अशीच फ्रेंड असेल ना. हां, आपले हे होते ना दोस्त मित्र, आपले नव्हते का लहानपणी? लहानपणीची गोष्ट अलग आहे, आताची गोष्ट अलग आहे.
काही अलग नाही आहे, चालते, असतात ना. हां, पोरी बी पोराच्या फ्रेंड असतात, त्याच्यानी काय काही नाही असं. तू जसं समजत आहे तसं काही नाही आहे, काहीच नाही आहे तसं. मी तुझी शपथ नाही सांगतो, तू शपथ खरं सांगतो.
तुम्हाला काय फरक पडते? मला काही झालं तर? मला तर काहीतरी दालमध्ये काला वाटू राहिला बाप्पा. तुम्ही काही मला धोका तर नाही देताय ना? धोका तर नाही देताय ना तुम्ही?
अरे आनंदी, कशी गोष्ट करत आहे तू? मी कशाला धोका देईन तुले? नाही नाही, धोका नाही देत आहे.
आनंदी, मनात शक नको घुसू, शक लय खराब असते बरं, लय खराब असते शक, शक नको घुसू. तुला वाटते का असं आहेत म्हणून? हां, जे जे असे आहेत तुला वाटते का? पण मी ना विश्वास केला होता, मी ना कोणावर बी विश्वास केला ना, मला विश्वासघातच भेटलेला आहे. म्हणून आता मला ना खूप असं कोणावर विश्वास करायचं सारखं वाटत नाही. ज्याच्यावर मी ना भरोसा केला, ज्याच्यावर विश्वास केला, त्यानंच माझा विश्वास तोडलेला आहे. माझ्यावर लय बितलेली आहे, म्हणून मला आता असं कोणावर बी शक होऊन जाते लवकर.
अरे मी का कोणी आहो का? आता आपलं लग्न होणार आहे, आपण नवरा बायको होणार आहोत, आणि अशी कशी बोलत आहे तू? तुला मी ना माझ्या जिंदगीतली हर एक गोष्ट सांगितलेली आहे, हर एक गोष्ट. आणि ही गोष्ट लपवणार आहो का मी त्यापासून? जर माय कुठे चक्कर असतं तर मी ना लग्न केलं असतं ना त्याच पोरीसोबत, तुझ्या संग काय केलं असतं? आणि माया जर पहिले असीन बी किंवा ब्रेकअप बी झालं असतं तर मी तुला सांगितलं असतं ना, सांगितलं असतं.
काय माहीत बाप्पा, मला तर काही समजून नाही राहिलं. नंदी, जास्त विचार नको करू, जास्त नको करू विचार.
हाय जगदीश. आता कोण आलं बाप्पा? अरे अक्षय तू? हाय. अरे बा, लय दिवसानं भेटला. काय चाललंय? दिवसानं भेटलो, तूच तर भेटत नाही, तुझ्याजवळ तर टाईम नाही आहे. अरे बा, थोडा बिझी आहो. काय मग आज मूवी पाहायला आला? हा, आता सिनेमा हॉलच्या समोर आहो, तू मूवीज पाहायला आलो असेल ना? कोणासोबत आला? एकटा आला का कोणासोबत आला? बापरे, हा काही बोलायच्या पहिले सांगून द्यायला लागेल आनंदीच्या बाऱ्यात. तर हा असंच बोलीन काही आणि आनंदी काही पकडून घेईन. नाही रे बा, माई होणाऱ्या बायकोसोबत आलो ना, माई फिवन्सी आहे ना, तिच्यासोबत आलो पिक्चर पाहिले. कोणती वाली आहे तर दोघीतून? हे ब्लॅक ड्रेसवाली आनंदी आहे तिचं नाव. का रे, ते कोण आहे ते बाजूला आहे, ते मोठे मोठे डोळे आहे तिचे, सुंदर दिसत आहे, कोण आहे? अरे बा, ते मैत्रीण आहे, आनंदीची मैत्रीण आहे ते. हो का, मस्त दिसत आहे, सुंदर दिसत आहे. राहू दे रे बुवा, राहू दे. नाही, असंच मी म्हटलं आता वहिनीची मैत्रीण आहे तर असंच त्या मला कसा म्हणून राहिला तू?
तू बिना ओळखपाळख तर करून दे थोडीशी. थांब. आनंदी, हा अक्षय आहे, आम्ही कॉलेजमध्ये एक सोबतच होतो. आनंदी प्लीज आता चेहरा चांगला करणं, असं रागात नको दाखवू ना चेहरा. काय सोचीन तू माबाऱ्यात? मित्र आहे ना तो.
बरं ठीक आहे. हो का, तुमचे मित्र आहे का?
हो हो. अक्षय, ही माझी फिऑन्सी आहे आनंदी आणि ती तिची मैत्रीण आहे कंचन. कंचन, हा अक्षय आहे माझा मित्र. Hi, nice to meet you.
अरे मा संकाला बोलू राहिला. हाय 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 हाय.
तुम्ही कॉलेजमध्ये आहे का आता सध्या?
कोणाला मला विचारलं का?
हो, तुम्हालाच विचारलं.
हो हो, सध्या कॉलेजमध्ये आहे, थर्ड इयरला आहो ना.
काय आर्ट्स, कॉमर्स, सायन्स?
आर्ट आहे, आर्ट.
अच्छा, नाव काय म्हटलं तुम्ही ना? काय नाव आहे तुमचं?
माझं नाव कंचन आहे, Kanchan.
Wow, nice name.
Thank you, thank you.
चल मग अक्षय, भेटू मग. ते अजून ओळख पाळख तर करून दे, थोडं बोलणं चालणं तर करून दे. हां, नंबर गिंबर दे ना. राहू दे रे बाप्पा, राहू दे. अरे तू समजून नाही राहिला, राहू दे, सर्व समजवतो मी. या गोष्टीच्या बऱ्याच नंतर विचार करू. आता आम्ही जातो, आता यांना उशीर राहिला दोघीले, यांना घरी बी पोहोचवायचं आहे. चल आम्ही जातो. बरं, पण विचार करशील ना? कायच्या बऱ्याच बे, कायचा विचार करू? हे वहिनीची मैत्रीण नाही. राहू दे रे बाबा, चपला खाऊ घालशील मला, राहू दे. ते का तुला कशी तशी पोरगी दिसू राहिली का? मी का मग असा तसा पोरगा हो का? हां, तू ओळखत नाही का मला? लहानपणापासून ओळखतो ना, तरी असं म्हणून राहिला. तुला ओळखतो म्हणूनच म्हणून राहिलो. चल येतो मग आम्ही, आम्हाला उशीर राहिला. आनंदी, कंचन, चला.
हो हो, चला चला.
जगदीश, विचार करशील? अरे बाप्पा, पहिले तर आता मला मा विचार करावा लागेल. आनंदीला राग आलेला आहे, आता काय म्हणते आणि काय नाही हे बी. हो हो हो, बाय कंचन, बाय बाय.
माय बे, मॅटच आहे पोरगा, मॅट थुत्राचा. <laughs> जाऊ दे, आवडली असेल तू त्याला. ह्याची आवडली, एकच बार पाहिला ना आवडली का लगे? मॅट थुत्राचाच आहे माय बे.
खरं किती सुंदर दिसते ना ते, एका नजरमध्येच आवडली मला. आनंदीला तुला राग आलेला आहे, आता हिचा राग कसा शांत करू काही समजून नाही राहिलं मला.
बाप्पा इथं काऊन थांबले, काय झालं?
नाही, मी विचार करत होतो तुझ्यासाठी एखादा ड्रेस घेऊन घेऊ म्हटलं. पाय किती चांगले चांगले ड्रेस आहे इथं, एखादा ड्रेस घेऊन घे ना त्यासाठी, आणि कंचनसाठी बी घेऊन घे.
मला माहिती आहे तुम्ही असे काऊन म्हणून राहिले आणि मग राग शांत होणार नाही आहे, नाही होणार माझी राग शांत. आणि मला नाही पाहिजे ड्रेस ग्रेस, काही नाही पाहिजे मला.
कंचन, तुम्ही घ्या ना.
नाही नाही जिजाजी, मी नाही घेत, विचारलं एवढंच लय झालं. चला सटकन पटकन आम्हाला घरी सोडून द्या, मला तुमच्यासोबत बोलायचं नाही आहे, मग राग आलेला आहे.
अरे आनंदी, नाही ना, तसं काही नाही आहे, काही नाही तसं. तू म्हणशील ना तर तिला भेटून देईन मी, तुला भेटून देईन. तू त्या पोरीलाच विचारून घेशील, ठीक आहे?
जेव्हा तिला भेटोसान, जेव्हा तिच्यासंग मी बोलीन तेव्हा मग तुम्हाला माफ करीन मी.
बरं ठीक आहे, भेटून देईन तुले. बस आता खुश?
बरं ठीक आहे.
आता तर घेऊन घे एखादा ड्रेस.
नाही नाही पप्पा, ड्रेस ग्रेस नका घेऊ, अजून काही बाबा विचारेन कुठून आणला ड्रेस आणि काय केलं आणि कसं केलं. नाही नाही, मला नाही पाहिजे. लग्न झाल्यावर किती कपडे घेऊन द्या, काही घेऊन द्या, घेऊन घेईन मी, पण लग्नाच्या पहिले काहीच नाही पाहिजे मला. नाही बाप्पा, तो मोबाईल मोठ्या मुश्किलवर मोठ्या जुलमावर घेतला मी ना. नाही नाही नाही, ड्रेस नाही पाहिजे मला.
आनंदी, काय आहे तू बी ना.
काही नाही, बरोबर म्हणत आहे मी. जिजाजी, आम्हाला उशीर होऊ राहिला, लवकर घरी सोडून द्या बरं.
हो हो ठीक आहे कंचन, चला चला.
कावा कमलाबाई, चाल ना मा वावरात नाही कापूस चाले. हां बाई, मा वावरातला बी तर याचाच राहिला बेना. हां, घरच्या वावरातला राहिला आणि त्या वावरात कुठे येऊ बेना मी. नाही ना हो, आज नाही यायचा, आज त्या वावरातला येसून घे, उद्या चाल ना. बाई ना, ते बाबूराव पाटलाच्या वावरात बी जायचं आहे ना मला कापूस चाले. त्याच्या वावरात काय चालली हो, मा वावरात चाल ना. हो बाई, 10 रुपये किलोन देत आहे म्हटलं तो कापूस. मी देतो 10 रुपये किलो ना, त्याच्यात काय. चाल बाई ना, 2-3 बाया अजून पाय. काय बायाच तर नाही भेटू राहिल्या, बायाच नाही भेटू राहिल्या कापूस चाले. आहे ना त्या दोस्तीनी त्याला घेऊन चाल ना.
बरं बाई, पाहतो मग आता ताईला विचारून काय म्हणतात ते आता. त्या काय म्हणतील ताईला सांग ना की 10 रुपये किलो देताय म्हणून कापूस येताची मी बी. त्या बाबूराव पाटलाच्या वावरात लय बाया आहेत झाले. हां, तुमच्या जाण करावून जाईन का त्याचं? मा वावरात चाल बाई, येचून दे तेवढा. बरं तुला संध्याकाळी सांगतो ना मग, संध्याकाळी सांगतो. आठवणीनं सांगशील नक्की मग पक्का? हो हो सांगतो तुला, संध्याकाळी येतो माघारी, सांगतो तुला संध्याकाळी मग मी. बरं संध्याकाळी येतो मग मी. नाही बाई, हे गाडी कोणाची आहे रे बाप्पा? का हो कमले, ही गाडी कोणाची आहे? तुझ्या घरी आले का कोणी पाहुणे आले का? नाही हो माय, मा घरी कोण आले? आणि मा घरी येतील तिथं का कारमध्ये येतील का? नाही नाही, मा घरी नाही आले. अरे कोणाच्या घरी आले मग? का रे पिंटू, पोचलो का रे आपण गावात नाही?
हो हो काकू, पोचलो पोचलो, हेच गाव आहे ते.
का रे बाप्पा, तू न बरोबर गावलेत आणलं ना? हेच गाव आहे ना, पक्क माहीत आहे ना तुले?
हो ना काकू, पक्क माहिती आहे मला, हेच गाव आहे.
आणि तुले नाव घेऊ माहीत आहे का मग? चंद्रिकाचं माईचं बापाचं नाव माहीत आहे? तिच्या भावा गिवाचं कोणाचं?
नाही काकू, ते तर नाही माहीत.
अरे बापा, एवढ्या दूर आणलं आणि ज्याच्या घरी जायचं आहे त्याचं नावच नाही माहीत तुले, त्याला ढूंढशील कसं मग?
अरे मी तर विसरलोच नाव विचारायचं.
काय रे बापा तू बिना. मी काय म्हणतो काकू, चंद्रिकाच्या नावाने विचारा. तिले कोणी ओळखत असेल का आपण? ओळखीन ना, छोटंसं तर गाव आहे हे, आणि याच तर गावातली आहे ना ते, तर ओळखतील तिले बी.
हो हो काकू, ताई बरोबर म्हणत आहे, इथं तिच्याच नावाने विचारायला लागेल कोणाला.
हो ना, उतर ना मग खाली, विचार ना. हा या दोन बुड्या उभ्या दिसू राहिल्या, त्याला विचार.
हो काकू. मावशी, ओ मावशी.
सखूबाई, तू तुझ्या संग बोलत आहे तो पोरगा, पाय काय म्हणत आहे ते. काय रे बाबू, काय म्हणून राहिला?
मावशी, एक पत्ता विचारायचा होता तुम्हाला.
विचार ना, कोणाचा पत्ता पाहिजे तर? कोण पाहिजे तुम्हाला?
आम्हाला चंद्रिका राहते की इथं कोणी? चंद्रिका.
बाप्पा रे, चंद्रिका, तिच्यासोबत काय काम आहे तर?
शांताबाई तू बिना खरंच आता त्या पोराला काय पाठवलं त्या बाई संग बोलायला? बाई बाई संग बरोबर बोलते. तू तू नाही जाते थोडंसं? तू जाते आणि बोलते थोडं.
हो कलाबाई, बरोबर बोलल्या तुम्ही. मी जातो, थांबा.
अरे मी तर चंद्रिकाच्याच बाऱ्यात विचारलं, ह्या काहून अशा हापचक झाला चंद्रिकाचं नाव घेतलं तर? काय आहे बाप्पा चंद्रिकाचं?
विचारलं का रे बा, सांगितलं काही ना काही चंद्रिकाचं घर कुठं आहे तर?
मी विचारलं, पण ह्या पा कशा पावरायला आपल्या इकडे चंद्रिकाचं नाव घेतल्याबरोबर.
हो बाप्पा, कशा पावराला पाय. काय राज आहे रे बाप्पा चंद्रिकाचं, काय राज आहे या गावात नाही.
मी बी तर तोच विचार करू राहिलो.
मावशी, मी काय म्हणतो, आम्ही हंगामापूरहून आलेलो आहो बाप्पा, आम्हाला चंद्रिकाचं घर पाहिजे. नाही बाई, तुम्हाला काय पाहिजे ना चंद्रिकाचं घर? आणि काय आले चंद्रिकाच्या घरी? काहून काय झालं मावशी? तुम्ही काहून अशा पावराला, काय झालं? कमले चुप बस, यायले काय सांगू नको, काय सांगू नको यायले. हो माय बाई, कोण सांगेन माय बाई, म्हणतात नाही फशीन. नाही नाही नाही, काही नाही झालं, काही नाही झालं. सांगा ना, तो घर कुठं आहे तिचं? तुम्हाला चंद्रिकाच्या घरी जायचं आहे का? इकडून असं शिदा जा आणि तिथून पलटा, बस समोरच तिचं घर आहे. हो का मावशी, धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला काम काय आहे? काय काम आहे चंद्रिकासोबत? हां, काही काम आहे का? हो काम आहे, पण तुम्ही काहून अशा बोलू राहिला, अशा विचारू राहिला आम्हाला? चुप बस हो माय, चुप बस, फशीन म्हणतात नाही, चुप बस. नाही नाही नाही, काही नाही काही नाही, जा जा तुम्ही जा जा.
मावशी, मला काही दालमध्ये काला वाटू राहिला काही? आपण काही गलती तर नाही केली ना?
नाही रे, कायची गलती केली? पाहू ना आता काय राज आहे तर चंद्रिकाचं बी काय राज आहे पाहू ना.
हो चला.
हो शांताबाई, सापडलं का तिचं घर? चाल ना मग लवकर.
हो हो कलाबाई, आली आली, सापडलं. चंद्रिका लय फेमस आहे वाटते गावामध्ये. चंद्रिकाचं नाव सांगल्याबरोबर येईनं घर सांगितलं तिचं, फेमस आहे वाटते.
हो काकू, मला असंच वाटत आहे.
चल, भेटून गेलं ना आपल्याला घर, चल आता तिच्या घरी.
हो चला चला मावशी, चला बसा गाडीत नाही.
हो चल बाप्पा, चल लवकर, पाहू कसं आहे तिचं घर, काय आहे तिचा राज, चल.
हो चला चला.
मायबाई कमले, हे तर गरीब लोक दिसू राहिले हो, आणि त्या चंद्रिकाच्या घरी चालले मायबाई. हो ना हो, चंद्रिकानं काही ना काही केलं, पण कांड काही ना काही केलं. माय एवढे मोठे मोठे कांड करू करू का तिचं मन नाही भरलं माय, अजून कांड केलं तिनं. हो ना मायबाई, पाय ना. का हो, आपण त्या लोकांना सांगून द्यायला पाहिजे होतं, त्याला आघात करून द्यायला पाहिजे होतं आपण, आहे ना? गरीब लोक दिसू राहिले ते. कुठं माय त्याच्या मधात नाही फसतं, माहीत नाही का कसे आहेत ते लोक, कुठं त्याच्या मधात नाही फसतं मायबाई आपण. हो बाप्पा, तोही भेव लागते त्याच्या मधात नाही काही बोलायला आणि फसाले, भेवच लागते बाप्पा मला. मग नाही तर काय, सुतावर आहेत का? हां, कोणी सुतावर आहे का? पण चंद्रिकाच्या बाऱ्यात का खायला विचारायला आली असेल बरं ते, मला तोच विचार पडला. का हो, चंद्रिकाचा राज माहीत असेल का लोकाईले? मग काय जुनं बाप्पा, माहीत नाही मला. चालतं का आपण याच्या मागं मागं पाहिले कासाठी आले हे काय नाही तर? चालतं का चंद्रिकाच्या घरी? राहू दे हो माय, कायले मंदात नाही फसतं. नाही नाही बाप्पा, मी नाही जात, मी नाही जात बाप्पा, मला तर भेव लागते. हो बाई ना, भेव तर मला बी लागते. मग राहू दे माय बाई, मग चाल मग वावरात, उद्या कापूस चालले. हो येतो ना माय, येतो ना. पण माय चंद्रिकाच्या वयात काऊन आले असेल ना विचारायला?
का हो शांताबाई, पण हेच घर आहे का म्हटलं चंद्रिकाचं? हेच आहे का घर?
हेच असेल ना त्या? नाही हो माय, त्या दोन बुडाईनं हाच तर ॲड्रेस सांगितला ना, त्यानं जसं जसं सांगितलं तसं तसं आलो माय बाई. आता माहीत नाही आहे का नाही आहे, विचारायला लागेल.
दे ना मग शांताबाई आवाज, आवाज तर दे पहिले.
हो देतो ना. आहे का कोणी घरी ताई? कोणी आहे का घरी? माय बाई, कोणी आवाजच नाही देऊ राहिलं. दिन ना हो, आवाज दिन ना. आहे का कोणी घरी? कोणी आहे का? माय बाई वा, कोणी आवाज काऊन नाही देऊ राहिलं तर? जोरानं आवाज द्या ना काकू. हो, आहे का कोणी घरी? कोणी आहे का? माय बाई वा, कोण आहे हो तुम्ही अन कसे काय आले बाप्पा एवढे लोक? काय काम होतं? नमस्कार ताई, आम्ही हंगामापूरहून आलेलो आहो. बरं, कोण पाहिजे तर तुम्हाला? तुम्ही तर वैकीच्या तर काही दिसून नाही राहिला, कोण पाहिजे? ताई, हे घर चंद्रिकाचंच आहे ना? तुम्ही कोण? तुम्ही चंद्रिकाची आई आहे का? कोण चंद्रिका? नाही नाही नाही, आम्ही नाही आहो कोणी चंद्रिकाचं, आम्ही नाही ओळखत चंद्रिकाले. कोण चंद्रिका आम्हाला नाही माहीत, आम्ही नाही ओळखत. ताई, तुम्ही मग अशा काहून शॉक झाल्या एकदम तिचं नाव ऐकल्याबरोबर? आम्हाला खूप अर्जंट काम आहे, कोणाच्या जिंदगीचा सवाल आहे. कोणाच्या जिंदगीचा सवाल असो का नसो, आम्ही नाही ओळखत. हां हां, आमची कोण नाही ते. ताई, सांगा ना, तुम्ही तिची आई आहे का?
बाबाई, तुम्ही काही शिल्लक मासन काही बोलू नका. मी काही चंद्रिकाला कोणाला ओळखत नाही. आमचा काही रिश्ता नाही आहे तिच्यासोबत, काही नाही आहे, काही नाही आहे. ते काही माझी पोरगी नाही आहे, काही नाही आहे, आम्ही ओळखत नाही. ताई, तुमची पोरगी आहे ना ते? खरं सांगा, खरं सांगा. तुम्ही मामा काऊन लागल्या तर बरं, काऊन लागल्या? तुम्हाला म्हटलं ना एक बार की मी ओळखत नाही, माई कोणी नाही आहे, तरी तुम्ही मला बार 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 काय विचारू राहिल्या? काऊन विचारू राहिल्या? काऊन की तिनं आमची जिंदगी पुरी खराब करून ठेवलेलं आहे म्हणून विचारू राहिलो. मग मी काय करू? केलेली आहे तर आमची काही गलती आहे तिच्यातनी? नाही बा, मी म्हटलं तुम्ही तिचे मायबाप आहे काय, एवढंच विचारलं बा मीनं. मला माहीत नाही आमची कोण नाही आहे ते. पहा बा ताई, डबल तुम्ही तसेच बोलू राहिल्या. गावातल्या लोकांनी सांगितलं बा की हे घर आहे म्हणून, तुमची पोरगी आहे म्हणून चंद्रिका, आणि तुम्ही अशा कशा बोलू राहिल्या? गावातल्या लोकांनी सांगितलं ना आम्हाला. कोणत्या लोकांनी सांगितलं तुम्हाला? आणा बरं त्या लोकांनी माझं आणा बरं.
हो ताई, आम्हाला सांगितलं लोकांना हेच आहे म्हणून चंद्रिकाचं घर, इथंच राहते म्हणून चंद्रिका.
इथं रायत होती, रायत नाही. म्हणजे रायत होती, रायत नाही म्हणजे तुमची पोरगी तर आहे ना ते? हे तर खरं आहे ना? हो, हे खरं आहे, ते माझी पोरगी आहे, पण तिच्यासंग आमचा आता काही रिश्ता नाही आहे, काहीच रिश्ता नाही आहे तिच्यासोबत. रिश्ता नाही आहे म्हणजे ताई, तुम्ही अशा कशा बोलू राहिल्या? अशीच बोलू राहिली, जे खरं आहे ते तुम्हाला सांगू राहिली मी. आम्हाला काही त्या चंद्रिकाच्या बाऱ्यात काही माहीत नाही आणि आम्हाला काही विचारू नका आणि आम्हाला काही सतावू नका. जशा तुम्ही आल्या तशा वापस जा. पण ताई, आम्ही बोलायला आलो तुमच्या संग, आमच्या संग चांगल्यानं बोला तर खरी. काय बोलू मी, काय बोलू? तुम्ही ना चंद्रिकाचं नाव घेतलं, काय बोलू आता? तुम्हाला सांगितलं ना तिच्यासोबत आमचा रिश्ता नाही आहे, काहीच रिश्ता नाही आहे. ताई, अशा कशा बोलू राहिल्या तुम्ही? रिश्ता नाही आहे, तुमची पोरगी आहे ना ते, अशा कशा बोलू राहिल्या? अशी ते माई पोरगी नाही आहे रिश्ता म्हटलं ना.
शांताबाई, मला काही बरोबर नाही वाटू राहिलं बाई ना इथं. हे लय मोठा झोल आहे इथं, लय मोठा झोल वाटू राहिला मला. काहीतरी आहे पण राज. हां, मला असं वाटत आहे.
हो कलाबाई, मला असंच वाटत आहे, लय मोठा झोल आहे, काहीतरी राज आहे चंद्रिकाचं. तिची माय म्हणते की माई पोरगी नाही आहे, काहीतरी गोष्ट आहे. पण माय बाई, अशी कशी माय आहे हो? म्हणते की माई पोरगी नाही, असं नाही तसं नाही, बापा रे.
काय राजा आहे चंद्रिकाचं? पुरे गावातले लोक बी कसे कसे पाहत होते, तिचं नाव घेतलं होतं, तिची माय अशी बोलू राहिली. काय गोष्ट काय आहे?
पण हाय कोण हे चंद्रिका? काय असलियत काय आहे हिची? काही समजून नाही राहिलं. तुम्ही जा बरं, जा. इथं नाही राहत चंद्रिका, आम्ही कोणी नाही आहोत तिचे, ते कोणी नाही आमची. जा इथून जा. आणि डबल कधी चंद्रिकाच्या बारात विचारायला आमच्या घरी यायचं नाही, बिलकुल यायचं नाही. बाई, अशा कशा बोलू राहिल्या तुम्ही? असं असं बोलत असतात का कोणी आलं घरी तर? ते काही माहीत नाही मला, काही माहीत नाही. काय माहीत आहे मग तुम्हाला? काय माहीत आहे मला? एवढं माहीत आहे, चंद्रिका आमची कोणी नाही आहे, आम्ही तिचं कोणी नाही आहे, तिच्या संग आमचा काही रिश्ता नाही आहे, तिच्या बारात आम्हाला काही विचारायचं नाही.
नाही बाई, अशी कशी माया आहे हो? पोरीच्या बाऱ्यात काही विचारायचं नाही म्हणते. हो ना हो, लय मोठा राज आहे चंद्रिकाच्या बाऱ्यात काहीतरी, लय मोठा राज आहे.
आणि तो राज आपल्याला माहीत करावा लागेल कलाबाई, माहीतच करावं लागेल.
कसं शांताबाई, हे बुढी तर म्हणते काही बोलतच नाही म्हणते, आमची माई कोणीच नाही म्हणते ते. कसं काय माहीत करशील नाही?
चंद्रिकाचा राज काय आहे पण? काय राज आहे बाई? आम्ही लय दुरून आलो हो माय, चंद्रिकाच्या बाऱ्यात विचारायला, गोष्ट करायला. तुम्ही मायबाप आहे तिचे म्हणून तिच्याबद्दल तुमच्यासंग बोलायचं होतं आम्हाला. आम्ही लय दुरून आलेला हो बाई, लय दुरून आले ना तुम्ही. बसा, खा प्या, पाणी प्या, तुम्हाला जेवायला देतो, खावायला देतो, पण मला चंद्रिकाच्या बाऱ्यात विचारू नका. हात जोडून विनंती आहे तुम्हाला, विचारू नका. काहून पण बाई, तुमची पोरगी तर आहे ना ते.
हो आहे ते माई पोरगी, पण मला तिचं काहीच माहीत नाही, काहीच माहीत नाही. आमच्या संग काही रिश्ता नाही आहे तिचा, काहीच रिश्ता नाही आहे. आणि मला तिच्या परत बोलायचंही नाही आणि तिचं नाव आमच्या घरी काही घेऊही नका तुम्ही.
का हो शांताबाई, हे तर काही सांगतच नाही म्हणते बाई, तिच्या बाऱ्यात नावही नका घेऊ म्हणते. आता कसं करतो बा? एवढ्या दुरून आलो बाई ना आपण, आता कसं करतो? आता तिचा काय राज आहे आणि काय नाही आपल्याला काही माहिती नाही आहे.